मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्थानकाबाहेर एका इलेक्ट्रिक एसी बसला अचानक आग लागल्याने नागरिकांची तारांबळ. आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. पुणे नाशिक महामार्गावर पेठ हद्दीमध्ये भाजीपाला प्रोसेसिंग मॉलला आग. शेतकऱ्यांच्या भाजीपाल्यासह मॉल आगीत जळून खाक. वाढत्या महागाई विरोधात शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक. धुळ्यामध्ये युवक आघाडीचं वाढत्या महागाई विरोधात आंदोलन. गॅस सिलेंडरची प्रतिमा जाळत दरवाढीचा केला निषेध. आमदार अर्जुन खोतकर यांची मंत्री आशिष जयस्वाल यांच्याशी फोनवरून बातचीत. जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याच्या सखोल चौकशीची मागणी केली. जयस्वाल यांच्याकडून तात्काळ चौकशीचं आश्वासन. वीज चोरी करताना पकडलेल्या ग्राहकाला दंड न करण्यासाठी 50,000 रुपयांची लाच मागणाऱ्या अभियंत्यासह दोघांविरोधात गुन्हा दाखल. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची बीडच्या माजलगावमध्ये कारवाई. चंद्रपूरच्या ब्रह्मपुरी तालुक्यात दहशत निर्माण करणारा वाघ जेरबंद. मेंढकी भागातून वाघाला जेरबंद करण्यात वन विभागाला यश. वाघाच्या हल्ल्यामध्ये दोघांचा मृत्यू. मुंबई पुण्यातून बिश्नोई टोळीत तरुणांच्या भरतीचे प्रयत्न. बेरोजगारी, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या तरुणांची मुंबई पुण्यातून भरती. बिश्नोई टोळीमध्ये आल्यास एरियात दहशत निर्माण होण्याची तरुणांना बतावणी, तर गँगमध्ये आल्यास प्रसिद्धी आणि पैसाही मिळण्याचं आमिष दाखवलं जात आहे. भाजपचे पदाधिकारी बाबासाहेब आगेंची हत्या. आमदार सुरेश धस यांनी बाबासाहेब आगेंच्या कुटुंबांची घेतली भेट. आगे कुटुंबाला धस यांच्याकडून 2 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर. मुंबईतील कचऱ्यापासून वीज निर्मितीच्या प्रकल्पाला गती. देवनार डम्पिंग नंतर आता कांजूरमार्ग डम्पिंगवरही हा प्रकल्प उभारण्यासाठी प्राथमिक स्तरावर बैठका. आज मंत्रालयामध्ये कचऱ्यापासून वीज निर्मितीच्या प्रकल्पाची बैठक पार पडणार. धुळे महानगरपालिकेमध्ये IAS दर्जाचा आयुक्त नेमा. माजी आमदार अनिल गोटे यांची मागणी. गोटेंच्या आरोपांची महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांनी गांभीर्यानं घेतली दखल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.